धक्कादायक, दिघा गावातील तरुणाचा कर्जत पाषाणे धरणात बुडून मृत्यू. नवी मुंबईच्या दिघा परिसरातील रहिवासी अजय विष्णू रावत वय 28 याचा शनिवारी दुपारी कर्जत तालुक्यातील पाषाणे येथील लघु पाटबंधारे धरणात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. रविवारी सकाळी 9 वाजता त्याचा मृतदेह सापडला. अजय रावत वाहतूक व्यवसायात कार्यरत असून आपल्या टुरिस्ट कारसह 4 मित्रांसोबत पाषाणे येथील नातेवाईकांकडे शनिवारी आले होते. भोजन झाल्यानंतर सर्वजण आंघोळीसाठी जवळील धरणावर गेले. मात्र पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे अजय खोल भागात गेला आणि पाण्यात बुडाला. ही घटना शनिवारी दुपारी 3 वाजता घडली. त्याचे मित्र घाबरून गेले आणि तासाभराने त्यांनी नातेवाईकांना माहिती दिली. सायंकाळी 4:30 वाजता नातेवाईकांनी धरणावर जाऊन शोधाशोध सुरू केली. शोध न लागल्याने 5:30 वाजता नेरळ पोलीस ठाण्यात कळवण्यात आले. त्यानंतर कळंब पोलीस चौकीचे उपनिरीक्षक RL Vasave आणि पोलीस नाईक निलेश कोंडाळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक आदिवासींच्या मदतीने शोध घेण्याचा प्रयत्न झाला, मात्र यश न आल्यामुळे रविवारी सकाळी खोपोली येथील हेल्प फाउंडेशनच्या अपघातग्रस्त बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. सकाळी 8 वाजता बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अजय रावत यांचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. मृतदेह कळंब येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार लोखंडे करत आहेत. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.